नमस्कार श्रोते हो, आज आपण मेष राशीचे दोन हजार पंचवीस सालातले संपूर्ण वार्षिक भविष्य पाहणार आहोत. मेष राशीचा या वर्षातला करिअर कसे असणार आहे, त्यांचा व्यवसाय कसा चालणार आहे, त्यांची आर्थिक स्थिती दोन हजार पंचवीसमधील कशी असणार आहे, त्यांचे कौटुंबिक आणि वैवाहिक जीवन या दोन हजार पंचवीस सालातले कसे असणार आहे, त्यांचे आरोग्य कसे असणार आहे, तसेच त्यांचे प्रेमसंबंध व त्यांच्या शिक्षणातील प्रगती तसेच स्पर्धा परीक्षेत त्यांना यश मिळणार आहे का, या संपूर्ण मुद्द्यांवर विवेचन आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. दोन हजार पंचवीस सालासाठी मेष राशीच्या लोकांनी कोणती उपासना करायची आहे या संदर्भातही आपण सल्ला देणार आहोत. हा व्हिडिओ कृपया पूर्ण पहा. आवडला तर लाईक, सबस्क्राईब व शेअर करायला विसरू नका. दोन हजार पंचवीस हे वर्ष मेष राशीसाठी संमिश्र फळे देणारे असेल. वर्षभरात काही क्षेत्रात उत्तम यश मिळेल तर काही ठिकाणी आव्हाने येऊ शकतात. खालील विवेचन प्रत्येक महत्त्वाच्या बाबीवर प्रकाश टाकते. पहिला मुद्दा, करिअर आणि व्यवसाय. सुरुवातीचे महिने जानेवारी आणि मार्च या काळात नोकरीत प्रमोशन किंवा नवीन संधी मेषराशीच्या लोकांना मिळण्याची शक्यता आहे. व्यवसाय करणाऱ्यांसाठी नवीन प्रकल्प सुरू करण्याचा हा योग्य काळ आहे. एप्रिल ते जुलै या महिन्यामध्ये संयमाची गरज मेषराशीच्या लोकांना फार आहे. सहकाऱ्यांशी वाद होण्याची शक्यता असल्याने नेहमी शांत राहा. नवीन भागीदारीमध्ये काळजीपूर्वक निर्णय घ्या. ऑगस्टनंतर मेषराशीच्या लोकांच्या करिअरमध्ये स्थिरता येईल. नवे करार, मोठे क्लायंट मिळतील. व्यवसायातील आर्थिक स्थिती सुधारेल. दुसरा मुद्दा आहे आर्थिक स्थिती. आरंभाचे महिने. आर्थिक गुंतवणुकीसाठी हा आरंभाचे महिने म्हणजे जानेवारी, फेब्रुवारी, मार्च हे महिने अनुकूल काळ आहे. घर किंवा वाहन खरेदीचा विचार येथे तुम्हाला करता येईल. मध्यम वर्ष. कर्ज घेताना मेषराशीच्या लोकांनी खूप सावधगिरी बाळगायची आहे आणि त्यांनी अनावश्यक खर्चही टाळायचे आहेत. शेवटचे महिने जुनी गुंतवणूक फायदेशीर ठरेल. पैसे साठवण्यासाठी हा योग्य काळ आहे. तिसरा मुद्दा, कौटुंबिक आणि वैवाहिक जीवन. कुटुंबात संवाद राखण्यासाठी प्रयत्नशील राहिले पाहिजे. एप्रिलनंतर काही किरकोळ वाद होऊ शकतात, पण ते शांतपणे सोडवता येतील. अविवाहितांसाठी दोन हजार पंचवीस हे विवाह योगाचे वर्ष ठरेल. मार्चनंतर चांगल्या योगांचा लाभ होईल. विवाहितांसाठी सहजीवनात गोडवा राहील, मात्र नोव्हेंबर डिसेंबर काळात जोडीदाराच्या आरोग्याची तुम्ही विशेष काळजी घ्या.
चौथा मुद्दा आहे आरोग्य. सुरुवात जानेवारी ते मार्च महिन्यामध्ये स्फूर्तिदायक वेळ जाईल, मात्र मानसिक ताण मात्र तुम्ही कमी केला पाहिजे. मध्यम वर्ष पचनासंबंधी समस्या किंवा डोकेदुखी यासारखे त्रास संभवतात. आहार आणि व्यायामावर जरूर लक्ष द्या. जुनी आजारपणं बरी होण्याची शक्यता आहे, पण नियमित तपासणी महत्त्वाची आहे. पाचवा मुद्दा प्रेमसंबंध. नवीन नाते तयार होतील. मे आणि जूनमध्ये जुने वाद मिटण्याची शक्यता आहे. एकतर्फी प्रेमात मात्र धोका संभवतो, त्यामुळे कोणत्याही नात्याचा निर्णय घाईने घेऊ नका. सहावा मुद्दा शिक्षण आणि स्पर्धा परीक्षेतले यश. विद्यार्थ्यांसाठी जानेवारी मार्च आणि ऑगस्ट डिसेंबर हा काळ चांगला आहे. स्पर्धा परीक्षामध्ये यश मिळेल. उच्च शिक्षणासाठी परदेश गमनाचे योगही दिसत आहेत. सातवा मुद्दा उपाय आणि सल्ला. मेष राशीच्या लोकांनी मंगळ ग्रहाचे पूजन केले पाहिजे. म्हणजेच मंगळवारी हनुमान चालिसा वाचली पाहिजे. मंगळवारी गोड पदार्थ गरजूंना दान केले पाहिजेत. मुंगा धारण केल्याने सकारात्मक ऊर्जा मिळेल. रत्न मुंगा धारण केल्याने सकारात्मक ऊर्जा मिळेल, परंतु विशेष तज्ज्ञांचा सल्ला घ्या. या मेष राशीच्या लोकांनी लाल फळाचे दान केले पाहिजे. हनुमान चालिसेचे पठण केले पाहिजे. वर्षाचा मुख्य मंत्र संयम, सतर्कता आणि कष्ट यामुळे तुम्हाला यश मिळेल. अति आत्मविश्वास व आक्रमकतेने निर्णय घेणे मात्र टाळा. मेष राशीसाठी दोन हजार पंचवीस हे संधींनी भरलेले वर्ष आहे. योग्य नियोजन आणि संतुलनाने हे वर्ष अत्यंत फळदायी मेष राशीच्या लोकांना ठरू शकते. अशा सर्व राशींचे दोन हजार पंचवीस सालाचे वार्षिक भविष्य मी माझ्या व्यंकटेश ज्योतिष या चॅनेलवर दिलेले आहे. तसेच जीवनात येणाऱ्या अनेक अडीअडचणीवरील उपाय, तोडगे, धार्मिक सण, उत्सव तसेच अनेक स्तोत्रे यांची सविस्तर माहिती तुम्हाला माझ्या या चॅनेलवर पाहायला मिळेल. कृपया माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.